उमरगा तालुक्यातील मुरुम इथं शिवसेनेची सत्ता आहे. महात्मा बसवेश्वर पतसंस्था निवडणुकीत विजय झालेला आहे. दोन सख्ख्या भावांचे एकमेकांविरोधात पॅनल आहे. उमरगा तालुक्यातील मुरुम येथील महात्मा बसवेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीत सत्ताधारी गटाचा महात्मा बसवेश्वर पतसंस्था सहकार समृद्धी पॅनल विजयी झालेला आहे. शनिवारी या संदर्भात मतदान पार पडल्यानंतर मतमोजणीची प्रक्रिया पार पडली.
भरघोस मतांनी पॅनल टू पॅनल मतदान करून आमच्या सर्व उमेदवारांना विजयी केलेला आहे आणि यात एकट्या दुकट्याचा कुणाचा वाटा नसून हे टीमवर्क म्हणून ज्यांनी केलंय ते उमेदवार असतील, त्यांच्या समेत असलेले सर्व आमचे सहकारी असतील, आमचा प्रत्येक सैनिक असेल, या बसवेश्वर पतसंस्थेचे मागच्या काळात केलेल्या कामाचा आणि ज्यांनी लाभार्थी आहेत त्यांनी तर जीव तोडून या ठिकाणी या ठिकाणी सगळ्यांनी सहकार्य केलं आणि म्हणूनच हे घवघवीत यश आम्हाला सगळ्यांना संपादित करता आलं.